आमदार संजय कुटेंना मंत्रिपद नाकारल्याने कुटे समर्थकांचा सोशल मीडियावर नाराजीचा सूर. जळगाव जामोद मतदारसंघातल्या भाजपा कार्यकर्त्यांची आक्रमकता पाहून आमदार कुटे यांनी व्हिडिओ कॉल करत कार्यकर्त्यांची काढली समजूत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाचा काल 15 डिसेंबर रोजी नागपुरात विस्तार झाला. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जळगाव जामोदचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे नाव बुलढाणा जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी आघाडीवर होते. शपथविधी सोहळ्यापूर्वी डॉक्टर संजय कुटे देवेंद्र फडणवीसांच्या अवतीभोवती दिसत होते. अगदी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या स्वागत रॅलीमध्ये डॉक्टर संजय कुटे फडणवीस यांच्या शेजारी रथावर स्वार झालेले दिसले. मात्र मंत्रिमंडळात डॉक्टर संजय कुटे यांची वर्णी लागली नाही. या उलट ज्यांचे नाव चर्चेत नव्हते असे आकाश फुंडकर यांना थेट कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली. दरम्यान मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने डॉक्टर संजय कुटे समर्थक चांगलेच नाराज झाले आहेत. सोशल मीडियावरील विविध पोस्टमधून कुटे समर्थकांची नाराजी चव्हाट्यावर येत आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने कुटे समर्थक थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत. खामगाव मतदारसंघाचे आकाश फुंडकर यांना डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. फुंडकरांना मंत्रिपद मिळाल्याचे दुःख नाही, मात्र कुटेंना वगळल्याने कुटे समर्थक चांगलेच नाराज झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निषेधाच्या पोस्ट देखील कुटे समर्थकांकडून सुरू झाल्या आहेत. सलग 5 वेळा प्रतिनिधित्व करत असलेले जळगाव जामोदचे भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय कुटे यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे जळगाव जामोद मतदारसंघातल्या भाजप कार्यकर्त्यांनी आता आक्रमकता घेतलेली पाहायला दिसते. त्यांनी देवेंद्र फडणवीसांशी चर्चा करण्यासाठी नागपूरला जाण्याचा निर्णय घेतलाय, पण व्हिडिओ कॉल करत आमदार संजय कुटे यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली असून नागपूर जाण्याचा निर्णय मागे घेण्यात आलाय. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
हॅलो.
तुम्ही इथं या हो.
हॅलो.
ते व्हिडिओ कॉल समोर घ्या ना.
अरे कान कशाला लावून राहिला?
हो हो, सॉरी. हो.
सर्वांना नमस्कार, सर्व कार्यकर्त्यांना, बंधूंना माझा नमस्कार. एक बघा, मी आज काही चॅनलवर काही न्यूज बघितल्यात की तुम्ही नागपूरला येत आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, जेवढा तुम्हाला राग संताप असेल तो माझ्यावर काढा.
पक्षा नेतृत्व आणि पक्षावर, कारण आपण शिस्तप्रिय पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत, आपण आपली संस्कृती जपणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जो राग असेल तो माझ्यावर काढा. पक्षांचा तो अधिकार असतो, त्यामध्ये आपण कुठेही वाच्यता किंवा आपल्याकडून कुठेही पक्षाविरोधात वक्तव्य येणार नाही याची दक्षता घ्या. आपण सगळे एका पक्षाच्या घरातले आहोत आणि कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की कुठेही नाराजी व्यक्त करू नका. मी लवकरच जळगावला येतो आहे आपल्या भेटीसाठी, त्यामुळे नागपूरला कोणीही येऊ नये आणि याचा त्रास तुमच्यापेक्षा जास्त मला होईल, कारण तुम्ही जर इथं आले तर तुमचा संताप जो माझ्यासोबत व्यक्त होईल तो काही मीडियामध्ये किंवा लोक त्याचा वेगळ्या पद्धतीनं प्रचार करतील. नम्रपणे देवेंद्रजीला विचारण्यासाठी येत आहे. मलाही माहिती आहे देवेंद्रजीवर तुमचं तेवढंच प्रेम आहे, हे मलाही माहिती आहे, परंतु काही गोष्टी ह्या पार्टीच्या आणि वरिष्ठ नेत्यांच्या याच्यावर सोडून द्यायच्या असतात, त्याचा जाब विचारायचा नसतो. पार्टीनं घेतला निर्णय तो त्यांचा अधिकार आहे, तो योग्यच समजायचा असतो आणि भविष्यामध्ये निश्चितपणे पक्ष आणि वरिष्ठ नेते तुमच्या भावनांचे आदर करतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा एकच भाऊ.
हे बघा की आपल्या जिल्ह्यामध्ये आकाश भाऊच्या रूपानं एक उमदं नेतृत्व आज मंत्री झालेलं आहे, त्यामुळे त्यांचाही आपल्यासोबत एक चांगला संपर्क आणि आपल्या कार्यकर्त्यांवर प्रेम करणारा आपला लहान भाऊ आहे, त्यामुळे त्याचे स्वागत आणि आनंद जो माझ्यासाठी तुम्हाला झाला असता तेवढाच आनंद आपल्याला सगळ्यांना झालेला आहे. त्यामुळे कोणीही काळजी करण्याचं कारण नाही. मी असलो काय आणि आकाश असलो काय, एकच गोष्ट आहे, आकाशही तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देईल हे मला पूर्णतः विश्वास आहे. त्यामुळे कोणी नाराज होता का?
भाऊ आकाश दादाबद्दल आमची नाराजी नाही, आम्हाला आनंद झाला आहे. भाऊसाहेबांचा वारसा, राजकीय वारसा चालवणारे आकाश दादांना संधी मिळाली हे आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्र आपल्या नेतृत्वाची वाट पाहत आहे, याचं काय?
अरे महाराष्ट्राचा ठीक आहे ना, पार्टी आपल्याला महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं मला काम सांगते मी प्रामाणिक काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रात मला बऱ्याच ठिकाणी जरी मी फ्रंटवर येत नसेल तर पडद्यामागून जे महाराष्ट्रात करायचं असते पार्टी मला सांगते ते मी करत असतो, पुढे भविष्यात करत राहील. आणि निश्चितपणे महाराष्ट्रात मी काम करत असताना महाराष्ट्राच्या नेतृत्वाने मला तिथपर्यंत पुढे नेलेलंच आहे, त्यामुळे महाराष्ट्रात काम करण्याची संधी मला आहेच, पण माझा फोकस आता आमदार असल्यामुळे मतदारसंघावर जास्त राहील आणि तुम्ही त्याचा आनंद घ्या की तुमचा आमदार, तुमचा भाऊ जो आहे तो मतदारसंघासाठी आता 24 तास मतदारसंघ डोक्यात ठेवून विचार करणार आहे. जेव्हा महाराष्ट्राची संधी होती महाराष्ट्राचा विचार केला, आता मतदारसंघाची संधी आहे, मतदारसंघाचा 24 तास विचार करू. भविष्यात जी आपल्याकडे जबाबदारी पार्टी देईल ती जबाबदारीचं आपण वहन प्रामाणिकतेनं करू, हा विश्वास ठेवा.
संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि
एकच भाऊ, एकच भाऊ.
नागपूरला कोणी आहे तरी मी जळगावला स्वतः येतोय.
हो हो, आम्ही कधी तुमच्या शब्दाच्या बाहेर गेलोच नाही भाऊले म्हटलं, परंतु आता ह्या भावना काही आमच्या सांभाळल्या जात नव्हत्या.
ठीक आहे.
ठीक आहे, माझ्याजवळ व्यक्त करता नाही आलं तर मला
हो झालं, ओके, हो हो,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक
विचारा, यानंतर बोलू.
ठीक आहे, ठीक आहे.
आहे, ठीक आहे भाऊ.
संजू भाऊ कुठे तुम आगे बढ़ो, संजू भाऊ कुठे तुम आगे बढ़ो, संजू भाऊ कुठे तुम आगे बढ़ो.